पंढरीत महाद्वार काला उत्साहात साजरा अकरा वर्षीय बालकाच्या हातात पादुका देत उत्सव साजरा पंढरपूर मागील अकरा पिढ्यापासून सुरू असलेली महाद्वार काल्याची परंपरा यंदा हरिदास कुटुंबात घडलेल्या अघटित घटनेमुळे खंडित होणार का असा प्रश्न निर्माण झाला होता मात्र हरिदास कुटुंबातील अकरा वर्षीय बालकाच्या हातामध्ये श्री विठ्ठलाच्या पादुका देत काल्याची परंपरा साजरी करण्यात आली आषाढी व वा कार्तिकी वारीमध्ये हरिदास वा व नामदास घराण्याच्या वतीने महाद्वार काला करण्याची परंपरा आहे संत पांडुरंग महाराज हरिदास यांना प्रत्यक्ष श्री विठ्ठलाने दिलेल्या पादुका मस्तकावर धारण करून महाद्वार काला करण्याची परंपरा आहे दरम्यान यंदा हरिदास घराण्यातील एका तरुणाचे अचानक हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्यामुळे महादर कला साजरा होणार का असा प्रश्न निर्माण झाला होता चारशे वर्षाची परंपरा खंडित न करण्याचा निर्णय हरिदास पुजारी व संत नामदेव महाराजांचे वंशज नामदास महाराज यांनी घेतला त्यानुसार मदन महाराज हरिदास यांचे अकरा वर्षाचे नातू अमोग यांच्या गळ्यात पागोटे व हातात पादुका देण्यात आल्या नामदास महाराज आणि अमोघ हरिदास याच खांद्यावर घेऊन श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पाच प्रदक्षिणा दहीहंडी फोडणे यानंतर चंद्रभागेच्या वाळवंटात पादुकास नदीस्नान माहेश्वरी धर्मशाळा आराध्य गल्ली हरिदास वेस येथे दहीहंडी फोडून काल्याची परंपरा पूर्ण करण्यात आली यावेळी जागोजागी गुलाल बुक्कावल हायाची उधळण करण्यात आली हजारो भाविकांनी काल्याचे दर्शन घेतले